या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिकमध्ये अतिशय धक्कादायक बाब समोर आले. नाशिकमध्ये अवैध गर्भलिंग निदान रॅकेट उघड झालेलं आहे. चारचाकी गाडीमध्ये पोर्टेबल सोनोग्राफी यंत्र बाळगून गर्भलिंग निदान केल्याचं इथे उघडकीस आलेलं आहे. यामध्ये चाळीसगावचे डॉक्टर बाळासाहेब पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी डॉक्टरांविरोधात पुण्यातही तक्रार दाखल आहे असं सांगितलं जात आहे. विना परवानगी सोनोग्राफी यंत्राची विक्री किंवा ने आण केली जात नाही आणि अशा पद्धतीने ही विना परवानगी विक्री केल्याबद्दल जी हेल्थ केअर कंपनीला सुद्धा सह आरोपी घोषित करण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीने गर्भलिंग निदान चाचणी करणं हे आपल्याकडे कायद्याने गुन्हा आहे. मात्र अशा पद्धतीनं डॉक्टरांविरोधात ही गर्भलिंग निदान चाचणी केल्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महानगरपालिका स्तरावर सल्लागार समिती आहे. त्या समितीमध्ये संबंधित डॉक्टरांवर बाळासाहेब पाटील आणि त्यांचे ड्रायव्हर शेखर निकम यांना गेल्या मीटिंगमध्ये याचा खुलासा मागितला गेला होता. मात्र त्यांनी खुलासा जो दिला तो अमान्य करण्यात आलेला आहे. सोनोग्राफी मशीन अवैधरित्या गाडीमध्ये आढळली. तसंच पीसीबी कायद्याच्या वेळेस अशा वेळेस जी मशीन आहे ती कुठेही अशी इकडे तिकडे घेऊन जाता येत नाही, त्यासाठी वेगळ्या परमिशन सुद्धा लागतात. त्यामुळे त्यांच्यावर न्यायालयामध्ये केस दाखल झालेली आहे आणि याचा अधिकचा तपास आता सुरू आहे. मात्र अतिशय धक्कादायक बाब ही उघड झालेली आहे.
मुळे गर्भलिंग निदान होऊ शकतं, तर असं पण त्या अहवालामध्ये नमूद होतं. त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिका स्तरावरती जी सल्लागार समिती आहे त्या समितीमध्ये संबंधित डॉक्टर बाळासाहेब पाटील आणि ड्रायव्हर श्री शेखर निकम यांना बोलवलं गेलं. मिटिंगमध्ये त्यांचा खुलासा मागितला गेला. अर्थात त्यांचा खुलासा त्यांनी जो केला तो अमान्य करण्यात आला आणि हे मशीन जे होतं सोनोग्राफी मशीन हे अवैधरित्या त्या गाडीमध्ये आढळलं. तर पी सी पी एन डी कायद्यान्वये ॲक्च्युली मशीन आपल्याला असं सोबत घेऊन इकडे तिकडे जाता येत नाही, त्यासाठी वेगळ्या परमिशन्स लागतात. त्याच्यामुळे त्याच्यावरती आता आपण न्यायालयामध्ये केस दाखल केलेली आहे.
पुण्यामध्ये जिलेटिन आणि डिटोनेटर सापडल्यानं खळबळ माजले. विश्रांतवाडी टिंगरे नगर परिसरामध्ये विद्यानगरात जिलेटिन काढल्या आणि ज्या ह्या वायर आहेत त्या सापडलेल्या आहेत. सफाई कर्मचाऱ्यांना मोकळ्या प्लॉट लगत एका पोत्यामध्ये संशयास्पदरित्या हे साहित्य दिसल्यानंतर त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. विश्रांतवाडी पोलिसांनी तातडीनं परिसर पिंजून काढला आणि या मिळालेल्या पोत्यांमध्ये एकशे अडतीस जिलेटिन कांड्या आणि एकशे पस्तीस डिटोनेटरचा हा सगळा मुद्देमाल होता आणि हा एकूण मुद्देमाल दहा हजार नऊशे वीस रुपये किमतीचा आढळला. हे सगळं सामान जे आहे बांधकाम व्यावसायिकाचं असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. मात्र अशा पद्धतीने धोकादायक साहित्य सार्वजनिक ठिकाणी हलगर्जीपणे ठेवल्यामुळे नागरिकांच्या जीवास धोका उद्भवू शकतो आणि तो धोका निर्माण केल्याप्रकरणी यामध्ये दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा तपास आता पोलीस करीत आहेत. मंत्री पंकजा मुंडे यांचे पी अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली आहे. नऊ महिन्यांपूर्वीच अनंत आणि डॉक्टर गौरी गर्जे यांचा विवाह झाला होता. ही आत्महत्या नसून आता हत्या आहे असा गंभीर आरोप गौरी गर्जे यांच्या वडिलांनी आणि घरातल्यांनी केलेला आहे. तिचे वडील अशोक पालवे यांनी तिच्या सासरच्यांवर हा आरोप केलेला आहे. आपली मुलगी आत्महत्या करू शकत नाही, मारहाणीमध्ये तिचा मृत्यू झालाय असा आरोपच त्यांनी केलेला आहे. S I T, narco test, brain mapping कोणतीही टेस्ट असो ती करा आणि माझ्या मुलीला न्याय द्या अशी मागणी त्यांनी केलेली आहे. ती हत्या आहे आणि याचा जो शोध आहे तो घेण्यात यावा अशी मागणी त्यांनी पंकजा मुंडे यांच्याकडे सुद्धा केलेली आहे. आणि यामध्ये शीतल गर्जे, अनंत गर्जे तसंच अजय गर्जे हे आरोपी आहेत असं गौरीच्या वडिलांनी सांगितलेलं आहे. याचा आधीचा तपास आता सुरू आहे. मात्र अतिशय गंभीर हे प्रकरण आता उघड झालेलं आहे.
पाहिली साहेब, तर मुलीच्या नेक म्हणजे म- जर तिने हँगिंग केली असती तर वेगळी मार्क असती, कारण मी पण पेशंट तसे पाहिलेत. पी एम रूममध्ये गेलेलो आहे, इथं तिच्या छातीवर अनेक खुणा, डोक्याला मार, म्हणजे हानमारीत ती मेली गेली. ही मला माझी तरी अं, त्याचा दावा आहे आणि पाहिलंय मी डोळ्याने. न्याय मिळावा, बाकी मुलीला असं होऊ नये माझ्यासारखं, आमच्या मुलीसारखं. तर त्यासाठी एस I T, बेम मॅकी, काय नार्को, जेवढ्या टेस्ट असतील तेवढ्या करा, पण मला न्याय द्या. माझी मुलीची आत्महत्या करायला की नव्हती, करणारच नव्हती. ती प्रवृत्त जरी केली असली तर त्यांनी हत्या केली आणि याचे पुरावे आम्ही पोलिसांना दिलेत, पण तरी पण दोन आरोपी आणखीन मोकाट आहेत. त्या दोन आरोपीला ते मदत करावा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा police Maza news.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. भारतीय महिला कबड्डी संघानं ढाका इथं झालेल्या महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धेमध्ये धमाकेदार कामगिरी केली आणि अंतिम फेरीमध्ये चायनीज तैपेईचा पस्तीस अठ्ठावीस असा पराभव केलेला आहे. भारतीय महिला संघानं सलग दुसऱ्यांदा विश्वचषक विजेतेपद जिंकून कबड्डीमधील आपला दबदबा हा कायम राखलेला आहे आणि या त्यांच्या कामगिरीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही भारतीय महिला कबड्डी संघाचं कौतुक केलेलं आहे. त्यांच्या अधिकृत एक्स हँडलवर खेळाडूंच्या अथक उत्साह आणि परिश्रम तसंच कौशल्याचं त्यांनी कौतुक केलंय. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं की दोन हजार पंचवीसचा कबड्डी विश्वचषक जिंकून देशासाठी अभिमानास्पद कामगिरी करणाऱ्या आमच्या भारतीय महिला कबड्डी संघाचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी उत्कृष्ट धैर्य, कौशल्य आणि समर्पण दाखवलेलं आहे. हा विजय खेळाडूंच्या पुढच्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी सुद्धा अतिशय प्रेरणादायी ठरणार आहे. अहिल्यानगरच्या श्रीरामपूरमध्ये जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सचिन गुजर यांना कारमध्ये बसून त्यांचं अपहरण करत बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. आरोपींनी गुजर यांना टिळकनगर परिसरातल्या निर्जन स्थळी नेऊन मारहाण केली. गुजर हे सकाळी मॉर्निंग वॉकला जात असताना सकाळी सातच्या दरम्यान कारमधून आलेल्या आरोपींनी त्यांना ही मारहाण केली. सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला होता आणि त्याबद्दल ही मारहाण करण्यात आलेली आहे असंही म्हटलं जात आहे. मात्र याबाबत काही अजून अधिकची माहिती मिळालेली नाहीये. मात्र एकूणच अशा पद्धतीने अपहरण करून मारहाण करणं हा अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी सुद्धा आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि त्यांनी सुद्धा एक आंदोलनाचा इशारा दिलाय.
घराच्या जवळून किडनॅप केलं, घेऊन गेले काही सा पाच सहा समाजकंटक अं, टिळकनगर इंडस्ट्रीकडे कुठेतरी घेऊन गेले त्यांना. त्यांना खूप मारहाण केली, कपडे काढून त्यांना उठाबशी काढायला लावल्या आणि प- पुढचं काही करणार होते म्हणजे त्यांनी जीवे मारायचाच प्रयत्नाचा हिशोबात होते, परंतु तिथं काही लोक मॉर्निंग वॉकला फिरत असल्यामुळे त्यांनी पाहिलं आणि लोक गेले, त्यामुळं ते लोक पळून गेले. परंतु हे जे काही चाललेले ते पूर्णपणे इलेक्शनच्या माध्यमातून त्या कुठल्या नेत्यावरती आरोप प्रत्यारोप नाही झाले पाहिजेत, दडपशाही झाली पाहिजेत, काँग्रेसला इथं काही करता आलं नाही पाहिजेत, म्हणून हा दबाव आणण्याचा प्रकार आहे आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आणि आजपासून आम्ही प्रचार बंद केलेला आहे जोपर्यंत सर्व गुन्हेगारांना अटक होत नाही.
काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सचिन मामा गुजर आज ते अ, नेहमीप्रमाणे वॉकिंगला सकाळी जात असताना काही अ, गुंड परवर गुंड अ, प्रवृत्तीच्या जे लोक आहेत त्यांनी आज त्यांचं अपहरण केलं, त्यांना मारहाण केली, त्यांना जीवे मारण्याची अ, प्रयत्न केला. त्याच्या निषेधात आज आम्ही इथे सगळेच जण आज इथे बसलो.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.